पहलगाम जम्मू काश्मीर येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण भारतात संतापाची लाट पसरली आहे. देशासहित परदेशातही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात 2 दिवसापासून विविध संघटना, राजकीय पक्षांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत मूक मोर्चा, तहसीलदारांना निवेदनाद्वारे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आज दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढीत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे हिंदूवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा देशभर निषेध व्यक्त केला जात असून शुक्रवारी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ सकल हिंदू समाज एकत्र होऊन तहसील कार्यालय येथे पोहोचून निषेध सभा झाली. प्रारंभी पहलगाम येथे हल्ल्यात मृत्यू झालेल्या तमाम भारतीयांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेवटी तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
म्हणून आज या मोर्चाच्या निमित्तानं मी आदरणीय सरकारला विनंती करतो की या गोष्टीचा त्यांनी दखल घेऊन या हल्ल्याचा पुरेपूर असा बिमोड करावा, तोपर्यंत या आत्म्यांना शांती लाभणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जो आता निर्णय घेतलाय किंवा भारत सरकारने जो निर्णय घेतलाय पाणी अडवण्याचा, तर पाणी अडवण्यापेक्षा आता यांना पाणी पाजायची वेळ आलेली पाकिस्तान्यांना. तेव्हा मोदीजींना माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांच्या वतीने की मोदीजी तुम्ही यांना आता पाणी पाजा, पाणी अडवू नका, त्यांना उपाशी मारायचं धोरण ठेवू आणि त्यांचं सगळं उत्पन्न जे आहे ज्या शेतकऱ्यांना आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे ठीक आहे, आपण टीव्हीवर ऐकतोय सध्या, आणि ते अत्यंत भयानक कृत्य हे या अतिरेक्यांनी केलेलं आहे. परंतु त्यात एक समाधानाची बाब आहे की आपल्याकडे सगळेच मुस्लिम हे पाकिस्तान धार्जिणे नाही आहेत, परंतु त्यातल्या त्यात तिथे असणाऱ्या मुस्लिमांनी सुद्धा आपल्या या महिलांना बांधवांना मदतच केली. परंतु त्यांनाही एक माहिती आहे की आपला जर पर्यटन तिथे थांबलं तर त्यांनाही उपासमारीची वेळ येईल, त्यात कदाचित त्या भीतीने सुद्धा त्यांनी मदत केली की काय, ही एक शंका निर्माण होते. तेव्हा मित्रांनो, बांधवांनो आणि भगिनींनो, मला एकच सांगायचं, कुठलाही आपण अतिरेकी विचार तर करतो परंतु तो अंमलात आणू शकत नाही, हे आपलं दुर्दैव आहे आणि हे सत्य आहे. सत्य आपण स्वीकारलं पाहिजे, हे माझं एक आपल्याला सांगणं आहे. मी या प्रसंगी IMAच्या वतीने, इंडियन मेडिकल असोसिएशन कोपरगाव, आमचे इतर डॉक्टर बंधू बसलेले आहेत, ते त्यांच्या व्यवसायात मग्न असतील कदाचित, परंतु रुग्णसेवा ही प्राथमिकता आहे, त्यामुळे त्यांना माफ करावं आपण सगळ्यांनी. आणि आपण मला या ठिकाणी जी संधी दिली दोन शब्द व्यक्त करण्याची, त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो.
जी काही घटना झाली प्रत्येकाचं रक्त सळसळणारी आहे. आपल्या भारताच्या अगर पुराण काळापासूनची जर आपण हिस्ट्री पाहिली तर 100 अपराध होईपर्यंत आम्ही दम काढलेला आहे. आता हा अपराध 100वा नाही, कदाचित हजारावाही अपराध असेल तरी आम्ही थांबलोय, आता थांबणार नाही. आता आम्ही जे काही आपले पंतप्रधान किंवा आपलं सैन्य जे काही निर्णय घेतील त्याला आपण सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा द्यायचा आहे, हो की नाही?
संपूर्ण देशभर सर्व समाज, सर्व भारतीय आज पहलगामच्या घटनेचा निषेध करतायत. आपण बातम्या वाचतो, आपण कौतुक करतो. कोपरगाव शहरातही मोर्चे निघाले, निषेध झाला. ज्या ज्या मुस्लिम बांधवांनी त्या घटनेचा निषेध केला त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी आता एक क्लिप ऐकून आलो. झाकीर सय्यद ज्यांना इस्लाम मान्य नाही, जे हिंदू आहेत, जे काफीर आहेत, त्यांना दिसता क्षणी मारून टाका. तर कोपरगाव शहरातील मुस्लिम बांधवांना माझी विनंती राहील, तुम्हाला जर खरोखर जर तुम्हाला दुःख जर झालेलं असेल तर तुम्ही त्या झाकीर नाईकचा पहिल्यांदा निषेध करा. तुम्ही आम्हाला मूर्ख समजताय का? ज्या काश्मीरमध्ये आज सगळे काश्मीरी पेटून उठलेले आहेत, त्याच हरामखोर काश्मीरी लोकांनी 20 लाख काश्मीरी पंडितांना त्या ठिकाणी हाकलून दिलं. का कोपरगावमध्ये निषेध झाला नाही? का होत नाही निषेध? पुन्हा पुन्हा सांगतो, सर्व राजकीय पक्षांच्या सर्व नेत्यांनी कार्यकर्त्यांना सांगतो, मुस्लिम आपले दुश्मन नाही आहेत. जे प्रामाणिकपणे कष्ट करून पोट भरणारे, ज्यांच्या राष्ट्रावर प्रेम आहे ते मुस्लिम आमचेच आहेत. पण ज्यांच्या निष्ठा पाकिस्तानवर आहेत त्यांच्यावर लाथ मारून हाकलून दिलं पाहिजे. मत मला काय मतं नको आहेत का? नगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली असल्यामुळं कुठलाच नेता मुस्लिम म्हणायला तयार नाही. पाकिस्तानी दहशतवादी, अरे त्या दहशतवाद्यांना भारतात पाठिंबा असल्यामुळं ते माजलेले आहेत. आपण कधी जागे होणार?
आणि डॉक्टर आंबेडकरांनी जे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय त्याचा आपण फायदा घेतो. गल्लीमध्ये बसून काही टिनपाट पुढारी मोदीजींना सल्ला देतात, असं करा तसं करा. अरे भडवे, तुझ्या गावात तुझी हिंदू मुलगी बाहेर पळून गेली तेव्हा का गप्प बसला? का बोलत नाही आपण? या काही डॉक्टर साहेब बोलले आपल्या घरावर येईपर्यंत आपण शांत बसणार आहे का? आपण बोललं पाहिजे. ज्या वेळेस सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना एका पत्रकाराने विचारलं की केंद्राची सत्ता जर तुमच्या ताब्यामध्ये आली तर तुम्ही काय कराल, त्यांनी कुठल्याही मतांचा विचार न करता त्या कणखरने जरी सांगितलं माझ्या ताब्यात केंद्र शासन जर आलं तर पहिल्यांदा या देशामध्ये मी हाकलून देईन. आणि हिंदू पुढाऱ्यांना मी सांगतो, मुस्लिम मतांची काळजी करू नका. ज्या मुस्लिमांचे राष्ट्रावर प्रेम आहे, जे मुस्लिम प्रामाणिक आहेत, जे कष्ट करणार आहेत, ते तुम्हालाच मतं देतील, काळजी करू नका. किती वेळा आपण तेच तेच बोलायचं? या ठिकाणी मथुरे साहेब आहेत का? झाली, त्यांनी कारवाई पण केल्या. त्या संजय गाई कापतायत, का राग येत नाही आपल्याला? तर मथुरे साहेबांना माझी विनंती राहील की वारंवार गुन्हा करणाऱ्या या कसायांना तुम्ही तडीपार करा. तुम्ही जर त्यांना 8 दिवसात जर तडीपाराच्या नोटीस जर दिल्या नाही तर मथुरे साहेब तुम्हालाच आम्हाला तडीपार करावं लागेल. तुमचा आम्हाला कुठला अवमान करायचा नाहीये, पण कायद्याला जुमानायला तयार नाही. वारंवार तोच विषय. आणि सर्व धर्मांना धर्मगुरू आहेत, या ठिकाणी मोबिन खान सुद्धा आहेत. तर त्या मौलानांना माझं भाषण ऐकवा आणि त्या मौलानांना सांगा की 2-2 3-3 लग्न झालेला, 2-2 4-4 पोरं असलेला एक मुसलमान एका हिंदू मुलीला पळून देतो आणि त्याचं लग्न तुम्ही लावून देता, शरम वाटते का तुम्हाला?
पहलगाम इथे झालेल्या म्हणजे निशस्त्र हिंदूवर जो 28 हिंदू, त्यापैकी 2 मुस्लिमही होते, त्यापैकी 26 आपले हिंदूही होते. हिंदूंना जे त्यांची जात विचारून, धर्म विचारून अक्षरशः त्यांची म्हणजे पॅन्ट काढून आणि काही महिलांनी अक्षरशः त्या वेळेला स्वतःच्या कपाळावरच्या टिकल्या सुद्धा काढल्या. ही वेळ त्यांच्यावर आली.
मला तरी वाटतं कोपरगावकरांना बरं आहे, आपलं कोपरगावचं कोणी पहलगामला नव्हतं. कोपरगावच्या महाराष्ट्रातील शेजारी पाजारी पुढे पहलगाम तयार व्हायला वेळ लागणार नाही. मला वाटतं पश्चिम बंगालच्या प्रोफेसरांनी जसं काय आजान पडून स्वतःला वाचून घेतलं, त्याप्रमाणे मला वाटतं तुमच्यावर किंवा आपल्या घरच्यावर महिलावर ही वेळ येऊ नये, तर काहीतरी हे दोन चार शब्द तुम्हाला शिकण्याची वेळ येऊ नये किंवा आजान किंवा कलमा बांधण्याची तुमच्यावर वेळ येऊ नये, म्हणून तुम्हाला जर वाटत असेल तर या मोर्चात तुम्ही सामील व्हायला पाहिजे होतं आणि या मोर्चाचा तुम्ही जाहीर निषेध हा करायलाच पाहिजे होता. ही वेळ तुमच्यावर सुद्धा कधी येऊ शकते. तुम्ही आभार मानत असेल बरं, माझं कुणी नातेवाईक पहलगामला नव्हतं, पण ही वेळ होईल. येण्याचे दिवस जवळजवळ दिसताय.
आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करू इच्छितो की मोदी साहेब, आता तुमचंही वध झालं, हे सर्जिकल स्ट्राईक आणि फ्रिक हे तिकडच त्याचे फोटो काढा आणि ते लोकांना दाखवा, याचा नाही. आमचे जर कधी 26 मारले तर त्यांचे 26 लाख तुम्ही मारा, आम्ही भारतीय तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला धनाची, तुम्हाला मनाची, तुम्हाला कसली आम्ही कमी पडू देणार नाही. आम्ही या भारत सरकारसाठी आमची स्वतःची झोळी करून पैसा मागू आणि तुमच्या सैन्यासाठी आणि या भारत मातेच्या रक्षणासाठी आम्ही त्या ठिकाणी पुढू. पण बस आता. आणि येथील देशप्रेमी मुसलमानांना मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस असा कोणी अतिरेकी आमच्या हिंदूंवर किंवा तुमच्यावरही जर अत्याचार करेल, हत्या करेल, तर कृपया त्याला त्या ठिकाणी दफन करू नका. त्याला हिंदू पद्धतीने त्याचा अंत्यविधी करा. म्हणजे तो अल्लाला प्यारा नाही तर आमच्या देवांना तो जाईल. म्हणून ते म्हणताना की जान उम्मे जाईल, कोणाला हिंदूला मारलं तर आम्ही जान उम्मे आम्हाला जागा भेटेल, पण त्याला हिंदूंच्या आमच्या स्मशानभूमीत आणा, तिथं त्याला जाळा. मित्रांनो, खूप अशी शोक याची एक गोष्ट आहे का आपले 9 सैनिक होते, त्यांचं 8 दिवसापूर्वी लग्न झालेलं होतं. दुसरा एक जण होता, त्याचं फेब्रुवारीमध्ये लग्न झालेलं होतं. अरे काय म्हणत असेल ती माता, आज तिचं कुंकू या ठिकाणी उजडलेलं आहे आणि तुम्ही जात पाहून मारता. अरे जर हिंमत असेल तर या समोरासमोर आम्ही एवढ्याच जागे आहोत, पण या छत्रपतीच्या अवलादी आहोत. नाही एका एकाला 10 10 कापलं तर काय राहिलं? आज
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.